मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना हप्ता वितरित करण्यात आला.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजाराचा आठवा हप्ता आज जमा होत आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा कालच बघा नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये जमा होणार होते, पण काही कारणानिमित्त शेतकऱ्यांच्या काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाही आणि बऱ्याच जणांच्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे. आता लक्षपूर्वक बघायचं आहे शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे जमा झाले आणि आता कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे जमा होणार आहे व तसेच कोणत्या शेतकऱ्याला आता पैसे मिळणार नाही, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी बघा शेतकरी मित्रांनो दोन हजार कोटी रुपयाची आता तरतूद केलेली आहे. ही निधी थेट बँकच्या बघा शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. ही सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की बघा काही शेतकऱ्याला पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणते कोणते शेतकरी आहे त्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून ही चालवली जाते आणि नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून ही चालवली जाते. आता शेतकरी मित्रांनो बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा बघा एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला आहे. आता नमोचा आठवा हप्ता बाकी राहिलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्याला आता नमोचे आठव्या हप्त्याचे पैसे हे कालपासूनच जमा सुद्धा झालेले आहे. आता शेतकरी मित्र बघा आता आज कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार संपूर्ण माहिती बघणार आहोत, त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा आता शेतकरी मित्रांनो, आता बघा कालच पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांना नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता कधी देणार असा प्रश्न विचारला. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघायचं आहे. आता बघा यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आता आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता सोडण्यासाठी दोन हजार कोटी रुपयाची आता तरतूद केलेली आहे. ते पैसे आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवण्याचे ठरवलेले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या बारा बँकांना देऊन सुद्धा टाकलेली आहे, असे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे आश्वासन दिलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता मुख्यमंत्र्यांनी ही विस्तार माहिती सांगितली. तसेच बघा आता नमो शेतकरी योजनांचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा सांगितलेले आहे. आता कोणत्याही शेतकरीला बघा नमोचा आठवा हप्ता मिळणार नाही. बघा संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना बघा शेतकरी मित्रांनो पी एम किसानचे दोन हजार रुपयाचा एकवीस हप्त्याचे जमा झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी आता बँकांना आम्ही या ठिकाणी आता दिलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्याचं बघा पात्र शेतकऱ्याच्या यादीमध्ये असेल तर त्यांना पैसे मिळणार. आता बघा अपात्र शेतकऱ्याची यादी आणि पात्र शेतकऱ्याची यादी कशा प्रकारे बघायची. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे तुम्हाला जर पी एम किसान योजनांचा एकवीस हप्त्याचे दोन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती मिळाले असतील तर तुम्ही आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचं आहे. कारण की बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडण्यात आलेले आहेत तुम्ही नक्कीच पाहायचं आहे. शेतकरी बांधव बघा आज डबल खुश होणार आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून बघा शेतकरी आता पैशाची वाट पाहत होते. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की शेतकरी मित्र बघा आज वाटपाचा पहिला दिवस आहे आणि आता बघा या चौदा जिल्ह्यामध्ये आज पहिल्याच दिवशी दोन हजार रुपयाचा आठवा हप्ता हे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सरकारने बघा दोन हजार कोटी रुपयाचे या बारा महत्त्वाच्या बँकेमध्ये सोडलेले आहे. मागच्या वेळेस बघा शेतकऱ्यांचा मोठा गैरसमज झाला होता, कारण अनेक बँकांचे लवकरच पैसे शेतकऱ्याच्या खात्यात सोडले नव्हते आणि काही बँकांचे आता बघा कोणत्या कारणानिमित्त सोडले नव्हते. बघा काही बँकेचे बघा ज्या शेतकऱ्याच्या बँकेमध्ये काय काय शेतकऱ्याच्या I F C code नाही, तसेच अनेक शेतकऱ्याच्या छोट्याशा बँकमध्ये त्यांचं खातं ओपन असलेलं आहे आणि काही या छोट्या बँक हे मोठ्या बँकमध्ये विलगीकरण झालेले आहेत. त्यामुळे सरकारने फक्त बारा बँकेची यादी अशी सिलेक्ट केली आहे ज्याम ज्यामध्ये बघा पैसे सोडल्या सोडल्या झटपट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते कोणते खाते आता शेतकरी मित्रांनो बघा आता शे देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोणकोणते खाते निवडलेले आहे आपण व्हिडिओच्या समोर जाणून घेणारच आहोत. आता बघा आता शेतकरी मित्रांनो यासाठी दोन हजार कोटी रुपयाची चेक बँकांना मुख्यमंत्र्यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला पाहायला मिळाले आहे. आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांचा नमोचे दोन हजार रुपये जमा सुद्धा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, कोणत्या शेतकऱ्याचे पैसे जमा झाले आणि आता कोणत्या शेतकऱ्याचे पैसे जमा होणार आहे. बघा जर तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो कोणकोणते शेतकरी बांधव हे पैसे आता मिळणार आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षपूर्वक पाहायचं आहे. कारण की बघा पी एम किसानचे जे लाभार्थी होते त्यांचीच यादी बँकेनं देऊन टाकलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा जे शेतकरी पी एम किसान सन्मान निधी योजनांच्या एकवीसशे हप्त्यासाठी पात्र होते त्यांची यादी आता बँकेनं देऊन टाकलेली आहे. आता तुम बघा शेतकरी मित्रांनो तुम्हाला पी एम किसान योजनांचा एकवीस हप्ता मिळाला का? बघा जर मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे, कारण की पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती आता जशा प्रकारे पी एम किसानचे दोन हजार रुपये आले तशाच प्रकारे सेम टू सेम नमो शेतकरी योजनांचे दोन हजार रुपये आज पहिल्याच दिवशी या चौदा जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, ते जिल्हे कोणते आहे सर्वात पहिले हे तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. बघा शेतकरी मित्रांनो, आता मागच्या व्हिडिओमध्ये बघा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बघा सदतीस लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे आणि काही शेतकऱ्याला पी एम किसानचा हप्ता मिळालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकरी योजनांच्या स बघा बघा सदतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे. काल काही शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले सुद्धा आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्र बघा अडतीस लाख शेतकरी आहे, त्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा बेचाळीस लाख शेतकरी आहे, त्यांच्या बँक खात्यात आता पी एम किसानचे पैसे जमा झालेले आहे. आता नमोचे आठवा हप्ता डायरेक्ट जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्र बघा नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा सोळा लाख शेतकरी आहे, त्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा नांदेड जिल्ह्यामध्ये तेहतीस लाख शेतकरी नमोच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस लाख शेतकरी आहे, ते पात्र ठरलेले आहे. तसेच बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो पंचवीस लाख शेतकरी आहे, हे पात्र ठरलेले आहे. त्याचप्रमाणे बघा लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो बघा चोवीस लाख शेतकरी हे पात्र ठरलेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा एकोणवीस लाख शेतकरी आहे, हे पात्र ठरलेले आहे. त्याचप्रमाणे बघा परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अठरा लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे. व तसेच बघा यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो सत्तावीस लाख शेतकरी हे नमोच्या आठव्यासाठी पात्र ठरलेले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सोळा लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे. पुणे जिल्ह्यामध्ये म्हणजे की सर्वात जास्त पुणे जिल्ह्यामध्ये पात्र ठरलेले आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो चौऱ्याण्णव लाख शेतकरी आहे पुणे जिल्ह्यामध्ये नमोच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहे. तसेच बघा अकोला जिल्ह्यामध्ये अठरा लाख शेतकरी आहे, हे नमोच्या आठव्या आठव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी कोणकोणत्या बँकेची यादी सांगितलेली आहे तुम्हाला सांगण्याच आहो. आता बघा मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता योग्य रीतीने पैसे जमा व्हावे यासाठी सर्वप्रथम बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी बँक निवडलेली आहे, ती म्हणजे बघा कोटक महिंद्रा बँक व तसे बघा H D F C bank, नंतर निवडलेली आहे इंडियन बँक, एक्स बघा Axis bank, I C C bank, Yes bank, bank of India, Maharashtra bank, post office bank आणि एस बी आय. त्या बँकला एच डी एफ सी असे बँक असे म्हणतात. या निवडलेल्या बँकेची यादी देण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये लवकरच शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यापाशी पंजाब नॅशनल बँकचं अकाउंट असेल त्यांच्या बँक खात्यातसुद्धा पैसे जमा होणार आहे. परंतु नमो शेतकरी योजनांचे दोन हजार रुपये तुम्हाला अटी व पात्रतानुसार या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पादन अडीच लाखापेक्षा आतमध्ये आहे त्यानंतर हा हप्ता मिळू लागलेला मिळणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्याची जमीन सातबारावर जास्त नावावर असेल त्यांना हप्ता मिळणार नाही. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता मिळूनही तुम्हाला नमोचा हप्ता न येण्याची शक्यता आहे. हे पैसे घेण्यासाठी आधार कार्ड बँकला लिंक करणे आवश्यक आहे. जर तुमचं आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. जर शेतकरी मित्रांनो बघा तुमच्या बँक खात्यात अजूनसुद्धा पैसे जमा झाले नसेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.